आपल्यासोबत संवाद करण्यासाठी अ, मनसे नेते गजानन काळेजी आहे. काळेजी, खरं तर तुमचं टीव्ही नाईन मराठीमध्ये स्वागत आहे. तुम्ही आता काही वेळापूर्वी भाजपचे अ, प्रचार पॅम्पलेट आम्हाला दाखवले. नेमकं ते प्रचार पॅम्पलेटमध्ये काय उल्लेख आहे आणि काय काय सांगाल?
नाही, मला वाटतंय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेब, सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं होतं की मुंबई न मिळणं संयुक्त महाराष्ट्राची ही भळभळती जखम आहे. तर मुंबई असेल, नवी मुंबई असेल आणि ठाणे असेल, इथे कशा पद्धतीने गुजराती माणसाच्या हातात येईल असे प्रकार सुरू आहेत. आणि भारतीय जनता पक्ष जे स्वतःला सांगतं की आम्ही मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिला, त्यांचे स्वतःचे उमेदवार अशा पद्धतीने वाशीमध्ये गुजराती भाषेत पॅम्पलेट्स वाटून कुणाला आकर्षित करू इच्छित आहेत? हे मराठी भाषेत का वाटले गेले नाहीत? मराठी भाषेला का दुय्यम दर्जा दिला जातोय? नवी मुंबई शहराची ओळख ही आगरी कोळ्यांचं शहर, मराठी माणसाचं शहर म्हणून आहे. बाजूला उरण नगरपालिकेत भारतीय जनता पक्षाने शहा नावाचा एक उमेदवार, एक महिला उमेदवार दिल्या होत्या. आणि आता नवी मुंबई महानगरपालिकेच्या संपूर्ण रणधुमाळीत ज्या पद्धतीने हे गुजराती भाषेत पॅम्पलेट्स वाटलं जात आहे, कोणाचं लांगुल चालन आपण सुरू केलेलं आहे, असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना म्हणून आमच्या युतीचा आहे.
खरं तर या संदर्भात काही कारवाई करण्यासाठी काही मागणी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.